गेल्या कित्येक वर्षापासून पत्रकारिता करत असलेले पत्रकार राजेंद्र ससाणे यांनी पत्रकारिता करत असताना कित्येक अडचणींना सामना करत जनतेच्या समस्या शासनापर्यंत आपल्या लेखणीतून पोहोचविल्या व गाव माझा न्यूज चॅनलवर प्रसारित करून जनतेला न्याय मिळवून देण्याचे कार्य केले. बातमी संकलन करत असताना त्यांच्यावर खोटे गुन्हे सुद्धा दाखल केले असून कारवाईला न जुमानता त्यांनी आपले कार्य सुरूच ठेवले. आज त्यांना केलेल्या कामाचं फळ मिळालं. त्यामुळे राजेंद्र ससाणे यांनी नुकतीच express news Bharat national T V चॅनलमध्ये नियुक्ती झाल्याबद्दल, राष्ट्रीय स्वतंत्र पत्रकार संघाचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल, तसेच पत्रकार लियाकत खान सफदर खान यांची राष्ट्रीय स्वतंत्र पत्रकार संघाचे महाराष्ट्र प्र प्रदेश अध्यक्षपदी नियुक्ती झाल्याबद्दल त्यांच्या बुऱ्हाणपूर येथील राष्ट्रीय न्यूज चॅनलचे मुख्य कार्यालय दिनांक सात अकरा दोन हजार पंचवीस रोजी दुपारी राजूसिंह राठोड यांच्या निवासस्थानी शाल श्रीफळ देऊन सन्मान व सत्कार करत अभिनंदनाचा वर्षाव करण्यात आला. गाव माझा न्यूजचे बुलढाणा जिल्हा प्रतिनिधी राजेंद्र ससाणे, सौ सरलाताई ससाणे, लियाकत खान यांचे स सह मनोज सनानसे यांचा बुऱ्हाणपूरचे पत्रकार पत्रकारांनी महाराष्ट्रातील पत्रकारांचा मध्य प्रदेशातील बुऱ्हाणपूर येथे शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. गाव माझा न्यूजकरिता राजेंद्र ससाणे, जळगाव जामोद, बुलढाणा.